असं आहे की गेली दीड वर्ष मी ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, संपर्कात आहे, पर्सनल कॉन्टॅक्टमध्ये आहे. प्रत्येक वेळेस मी काय जर महिला घटना घडल्या तर ताईंना व्हॉट्सअपवर पाठवत असते. त्यांचे पी डी जाधव म्हणून जे आहेत पी ए, त्यांना प्रत्येक वेळेस कुठल्याही प्र प्रकरणात फोन केला की व्हॉट्सअपवर पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा असं आम्हाला त्यांच्याकडनं वेळोवेळी सांगितलं जातं. पण व्हॉट्सअपला पाठवून आज दीड वर्ष झाले तरी पौड गावातला पोक्सोचा प्रकार असेल, केळेवाडी हनुमाननगरमधलं कोथरूड पोलीस स्टेशनचं विनयभंगाची तक्रार असेल किंवा काशीनाथ येडे सर वरिष्ठ पिंपरी चिंचवड पोलीस निर पिंपरी चिंचवड सी पी कार्यालयात ते राजमंत्री विभागात वरिष्ठ लिपिक कार्यालय, त्यांची अपंग मतिमंद बहीण सहा महिने आम्ही त्या पण केसचा फॉलोअप ताईंकडे देतो आहे. वेळोवेळी ताईंना पर्सनल मोबाईलवरती फोन करतो आहे. त्यांच्या ऑफिसला पाच वेळा जाऊन आलो तरीसुद्धा ताईंनी आम्हाला कुठल्याही प्रकरणात कधीच मदत केलेली नाही आहे. अपॉइंटमेंटसाठी आम्ही दरवेळेस ऑफिसमध्ये फोन करतो आहे. पंधरा दिवसापूर्वी आम्ही राज्य महिला आयोग मुंबई येथे जाऊन फॉर्म भरले तरी पंधरा दिवसात त्यांचा को आयोगाकडनं आम्हाला कसलाही फोन नाही आहे. अपंग मुलीचं बोललं तर ते बोलले आम्ही मदत करू शकत नाही. मग अपंग मुलीला महिला आयोग मदत करू शकत नाही तर मदत कुणी करायची, हा आमचा मोठा गहन प्रश्न आहे. त्याच्यामध्ये रुपाली ताईंना आम्ही ज्या दिवशी भेटायला गेलो पंधरा ऑगस्टला, अजित पवार दादांचा सिंहगड रोडचा उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा होता. ताई घरात होता, आम्ही खाली होतो. आम्ही म्हटलं पोक्सो संदर्भात आम्ही मुलीला घेऊन आलेलो आहे, आम्हाला ताईंची मिटिंग हवी आहे. त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्या ज्या ऑफिसमधल्या महिला आहेत त्या आम्हाला अशा म्हणाल्या की ताईंना आत्ता वेळ नाही आहे, तुम्ही पुढच्या आठवड्यात या. म्हणजे ताई घरात असताना त्यांना पोक्सोचं गांभीर्य नाही आहे तर त्यांना लोकार्पण सोहळ्याचं पडलेलं आहे. अजित पवार दादांसमोर पुढे मागे करून फोटो काढून मिरवायचं, आमदारकीसाठी त्यांचे जे काही चाललेले आहेत प्रयत्न किंवा अजून राजकीय क्षेत्रात पुढे जायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही बेस पक्का करा, लोकांचे प्रश्न सोडवा, महिलांचे प्रश्न सोडवा. शिंदे सरकार, फडणवीस सरकार मूकबधीर सरकार आहे, डी जी शुक्ला मॅडम आहेत, त्या पण महिला आयोगाच्या महिलांच्या एक प्रतिनिधी म्हणून काम करतायत. तरीसुद्धा दीड दीड वर्ष जर आम्हाला महिला आयोगला आणि डी जी ऑफिसला चकरा मारावं लागत असेल तर हा ह्याचा आम्ही आम्ही निषेध करतो. चार वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो आणि क रुपालीताई पा प पाच गुरुवार करा, दहा गुरुवार करतात, हे निष काय म्हणतात ना टीकात्मक बोलणं करताय, हे ते तुमची काय म्हणतात ना बोलण्याची शायनिंग सोडून आहे ना तुम्ही ना महिला प्रकरणात लक्ष घाला. आज कितीतरी पीडित आहेत ना, फास्ट ट्रॅकवर तुम्ही कोर्ट कोर्ट चालवा. आज कितीतरी महिलांना, पीडित महिलांना पाच पाच वर्ष सहा सहा वर्ष केस स्टँड नाही आहे कोर्टामध्ये. आत्ता जो बलात्कार झाला कोलकातामधल्या डॉक्टरचा, अहो जिथं डॉक्टरच सुरक्षित सुरक्षित नाही तिथं जनता काय सुरक्षित राहणार आहे. एवढं सगळं घडून तरी शिंदे सरकार ह्या सगळ्यात गप्प बसलेलं आहे. माझे तरी असं म्हणणं आहे की शिंदे सरकारनेही राजीनामा द्यावा, फडणवीस सरकारने त्यांचं पद सोडावं आणि रुपालीताईंना आहे ना मेकअपमध्ये आणि जर त्यांच्या राजकीय कामात जर व्यस्तता वाटत असेल ना त्यांना, तर त्यांनी महिला पद महिला आयोगाचं पद सोडावं. एखादी कार्यक्षम महिला अधिकारी तिथं त्यांनी शिंदे सरकारने तिथं उपस्थित करावी. आज माझ्या महिलेला खेच खेचरे गावामधनं गावाच्या समोर मारत आणलं जात आहे, मुलीला चौदा वर्षाचा बॅड टच केला जातोय.
केळेवाडी प्रकरणात पडवळ मॅटरमध्ये त्या महिलेला हाताला धरून बाहेर काढून केसांना फरफटून मारलं जातंय, तरी कोथरूड पोलीस स्टेशन बिंदासपणे डोळे झाकून त्यांचा काय म्हणतात ना भोंगळा कारभार सुरू आहे सगळ्यामध्ये. ह्या संदर्भात आम्ही फडणवीस साहेबांचे पी आर ओ मीडियाचे चेतन फाटक साहेबांना सुद्धा बातमी दिली, अर्ज पाठवले, महिला आयोगाला अर्ज पाठवले, व्हिडिओ ऑडिओ सगळं केलं, तरी सुद्धा अजून आमच्या कुठल्याच प्रकरणाला वाचा फुटलेली नाहीये. तर आम्हाला शिंदे साहेबांना एकच विनंती करायची आहे, आम्हाला मेकअप करणारी बाई नकोय, आम्हाला काय म्हणतात ना मीडिया पुढं तामझाम करणारी बाई नकोय, आम्हाला आमचे प्रश्न सोडवणारी महिला आयोगाची एक म्हणजे जिला अक्षर महिलांचा कळ कळवा आहे. रुपाली ताईंना जर मुलगी असती ना तर त्यांना मुलीच्या भावना काय असतात आणि मुलीच्या वेदना काय असतात हे कळलं असतं. ज्यांना मुली आहेत ना त्यांना मुलीच्या वेदना कळतात. अशा भावना शून्य बाईला महाराष्ट्रातनं महिला आयोग पदावरनं काढून टाका, हाच आमचा सगळ्यांचा हे सर्वानुमते निर्णय आहे. यासाठी विविध संघटना निदर्शनं करत आहेत, पत्रकार परिषद भरवत आहे. आमची आजची पत्रकार परिषद त्याच्यासाठीच आहे. महिल या महिलांचा पोस्को प्रकरण असो किंवा काशीनाथ येडे सरांची जे अपंग बहीण मतिमंद बहीण आहे, पडवळ पडवळांचं तीनशे चोपन्नचं जे मॅटर आहे त्याच्यात जर येत्या दोन दिवसामध्ये जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही राज्य सरकारपुढं आंदोलनाचा इशारा देऊ. का तर आता आम्ही दीड वर्ष झालोय महिला आयोगाला चकरा मारून, रुपालीताईंच्या पर्सनल ऑफिसला चकरा मारून, तिथं गेलं की डायरेक्ट आम्हाला सांगतात तुम्ही इथं सही शिक्का मिळू शकत नाही, तुम्ही मुंबईला जावा. एका सही शिक्क्यासाठी आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही. तुम्हाला महिलांचा कळवळा असेल ना तर तुम्ही, आणि प्लीज रुपालीताई तुम्ही फोन उचला, तुमचे जर तुम्ही पर्सनल नंबर आमच्याकडे असून सुद्धा त्याचा काय उपयोग नाही, आणि तुम्हाला फोन नसेल वापरायचा तर तुम्ही फोन आहे ना बंद करा वापरायचं, पण असं आम्हाला आहे ना ह्याच्यावर टाकत्या तलवारीवर ठेवू नका. कारण आज आम्ही तुम्ही राज्याचं प्रतिनिधी महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय, तर त्या त्या पदाचा तुम्ही गैरवापर करू नका. जर तुम्ही महिलांचा का काकुळतीने प्रश्न सोडवला तरच तुम्हाला पुढच्या राजकीय ब, ब, ह्याच्यात राजकीय प, भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे किंवा तुमच्या ज्या काय आहे इच्छा त्या महिलांतर्फे पूर्ण होणार आहे. पण तुम्ही जर हा निग्लन्स करत असाल तर हे महिला पद तुम्हाला सोडण्याची आम्ही विनंती करतो. तुम्ही ह्या पदावर तर बिलकुल लायक नाही आहेत या पदाच्या. तुम्ही तुम्ही तुमचा पावडर मेकअप आणि अजित पवारां अजित पवार दादांच्या पुढं मागं करायचंय ना ते तुम्ही महिला पद सोडल्यानंतर करा, पण आता हे सगळं करण्यापेक्षा महिलांच्या तक्रारीकडे तुम्ही लक्ष द्या.